पळशी तालुका माने ते मी आता हे plantomeal हे दोन बॅगा दिलेल्या आहेत प्लॅन्टोमिलच्या, ते ग्रोशिलची एक दिलेली आहे आणि ही एक बॅग आहे ती ग्रोशिलची आहे आणि प्लॅन्टोमिलच्या दोन, अशा एकरी तीन बॅगा फक्त. आणि ही एक सीवीडची बॅग आहे. तर हे आहेत आमचे अण्णा दिलीप भोजने, तर आमचे शेजारी आहे. तर ह्याला आम्ही कांदा आहे. अण्णा किती कांदा आहे जोरात बोला.
दीड एकर, दीड एकर.
दीड एकर आहे.
एकराला टाकायचे आहे एकराला.
आता कितीला टाकता खत तुम्ही? तुमचा विश्वास आहे का माझ्या ह्यानं येईल ना येईल?
विश्वास असतो जेव्हा घेतलंय का?
हा ठीक आहे, पण आता आपण शॅम्पलसाठी काय केलंय, एकराला टाकायचं नाही, अर्ध्या एकराला टाकायचं नाही, बरोबर का?
नाही, हा हा एका वावराला.
आणि दहा दिवसांना आपण परत एक व्हिडिओ काढायचा आहे, मग तुम्ही खरं असेल तीच बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
हा. नाही.
धन्यवाद. आता मी काय करतो, ही कांद्याचा व्हिडिओ घेतो, म्हणजे आपल्या लक्षात राहील तारखेनुसार.
हा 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 अग्रो.
ही कुठली बॅग आहे? ऍग्रो बूस्ट आहे ना? ओके, टाका ही पुढे याच्यामध्ये.
हा.
बरं, एकरी किती बॅगा टाकल्या?
आता तीन आणि ही हे जी एक आहे.
हा म्हणजे मोठ्या तीनच बॅगा टाकल्या.
मोठ्या तीनच. हा.
रासायनिक काहीतरी टाकलं का ह्याच्यात मिक्स?
नाही नाही, काय नाही.
धन्यवाद. आता मी कांद्याचं शूटिंग घेतो, म्हणजे आपल्याला तारीख वाईट लक्षात राहील.
हा.
आज तारीख किती आहे?
आज तारीख सात आहे, सात.
सात दोन दोन हजार पंचवीस.
हा, दोन हजार.
आपण सर्वसाधारण अजून दहा दिवसांनी याचं शूटिंग घेणार आहोत. ओके, ठीक आहे, कांद्याचं शूटिंग घेतो मी.
हा हा.
तर हे आमचे अण्णा होते दिलीपराव भोजने. तर ह्यांचा हे दीड एकर कांदा, तर आपण याला एकाच एकराला खत टाकणार आहोत. तर बरोबर दहा दिवसानं परत दुसरं शूटिंग करणार आहे. तरी ही कांद्याची क्वालिटी अशी आहे बघा. जो बदल झाला ते आपण नंतर बघूया. ओके, धन्यवाद. हां, स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव दिलीप शिवदास भोजने, गाव पळशी.
काय वापरलंय तुम्ही?
बाबूराव सांग काय ते.
हे हे आहे डेबॉन्स ॲग्रोचं plantomeal आणि हे आहे ग्रोसिल पंच्याहत्तर आणि थर्ड वापरलं ह्याला ऍग्रो बूस्ट.
बर,
असं मिळून ह्याला दोन plantomeal आणि एक ग्रोसिल आणि एक ऍग्रो बूस्ट आपण डेबॉन्स ॲग्रोचं दिलेलं आहे. तर ह्यांचा आधीगरचा व्हिडिओ आपण पंधरा दिवसापूर्वीचा काय रिझल्ट आला आणि आता दिल्यानंतर पंधरा दिवसाचा काय रिझल्ट आहे ते आपण शेतकऱ्याच्या तोंडात ऐकणार आहोत. तर अण्णा मला सांगा, द्यायच्या आधी कसा म्हणजे साईज केवढी होती, फरक काय पडलाय?
बारीक होती, सुपारीपेक्षा बारीक.
बर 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 म्हणजे साधारण कांदा कसा होता, असा सुपारीगत होता, बरोबर?
हा, सुपारी. हा, हे हे
हा, मग आता तुमच्या रानामध्ये अं, काय फरक वाटतोय, साईज मध्ये फरक वाटतोय?
आता पंधरा डबल डबलच्या वर आहे.
पात पातीचं बघा, पात पात बघा,
आणि पात पात गन्ना बिन्ना कसा वाढलेला आहे?
पाच गुड गुडघेच्या वर आहे पाच.
गुडघ्या गुडघ्याच्या वर काळोखी.
काळोखी फुल आहे.
उभा राहा तिकडं.
हा, तर मग शेतकरी मित्रांनो, अशा तऱ्हेनं plantomeal आणि ग्रोसिल या कांद्यावरती आलेला रिझल्ट तुम्ही पाहू शकता. पळशी या गावामध्ये हा रिझल्ट आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, ही कांद्याची साईज झालेली आहे पंधरा दिवसात आणि हा कांदा पंधरा दिवसाच्या अलीकडचा. ह्या साऱ्याला आपण plantomeal आणि ग्रोसिल सोडलेलं नव्हतं. हा कांदा आहे पंधरा दिवसापूर्वीचा आणि आता बी त्याची साईज आहे तेवढीच. आणि हा plantomeal आणि ग्रोसिल ह्याच्यामधला शेतकरी मित्रांनो आणि ऍग्रोबुस्ट मधला हा फरक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाती हा पूर्ण रुंदलेले आहेत, ती बघू शकता तुम्ही.
पाती पाती
ही पातीचा ही तो आकार आणि हा आकार,
ठीक आहे. आता हा एक मिनिट, हा कांद्याची ग्रोथ तुम्ही बघू शकता.
बरोबर.
क्लोज घेतोय जरा. हा गन्ना बघा याचा, अतिशय मोठा असा साईज या गन्न्याचा आहे. प्लस पाती एकदम जाड पाती झालेली आहेत. आणि हा बघू शकता, ते उपट कांदा जरा ते पलीकडचा हा बघू शकता. ओके, तर अण्णा तुम्ही हे वापरून समाधानी आहात का?
हां, समाधानी आहे.
खर्च जर कॅल्क्युलेशन केला तर तुम्हाला मी म्हणलं एकच बॅग टाका, कशाची, सुपला किंवा दहा सव्वीस आणि आपल्या तीन बॅगा, मग खर्च किती वाचतोय?
हा, तर चौपट खर्च वाचतो.
वाचतोय का? तुम्हाला विश्वास होता का असं येईल? मी तुम्हाला जर घ्या म्हणलं आणि जर रिझल्ट नाही आला तर पैसे बोललो का नाही बोललोय?
नाही नाही, हां, देऊ नका. हो, देणार की.
आता पैसे देणार का नाही देणार आहे? तर हे होते दिलीप अण्णा आमचे, रात्रंदिवस हे कष्ट शेतीमध्ये करतात, शेती तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि ह्या सगळ्या गोष्टी वापरल्या. त्याबद्दल डेबॉस अग्रो यांच्यातर्फे मी राजेश पवार, <clears throat> डेबॉस कंपनीचा एरिया मॅनेजर, अण्णांचे आभार मानत आहे. अण्णा एक वेळेस तुमचा अजून एकदा नंबर सांगा.
सत्याहत्तर शहाण्णव त्र्याहत्तर तीस छप्पन.
हा हा तुम्ही अण्णांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच अण्णा यात काय खोटं आहे का?
नाही नाही नाही, शिकवाय काय करायचं आपलं, मग शेतात उभा आहे आम्ही.
मी काय खो तुम्हाला शिकवलंय का? बरं, त्यानंतर तुम्ही ही रिझल्ट पाहिल्यानंतर परत कुठल्या पिकाला टाकले?
हा, मकाला टाकलंय टाकलंय.
टाकले? तर आता आपण शूटिंग घेणार आहोत न टाकलेल्या कांद्याचं.
हां हां.
ओके, आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतो, लांब होतोय. न कांद्याचं एक शूटिंग घेतो आणि दोन मिनिटाचं दाखवून टाकतो सरांना. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव दिलीप शिवदास भोजने, गाव पळशी.
हा बर, आता तुमचा कांदा किती आहे अण्णा?
हा, बापाय कांदा दीड एकर आहे, एकर आहे.
कांदा किती आहे? म्हणजे हा एक एकर आहे, बरोबर आहे.
हां
त्यानंतर हे उभे सारे आहेत आणि हे आडवे सारे आहेत, बरोबर आहे.
हा, आडवे सारे. हां, अर्धा एकर.
हा अर्धा एकर आहे. मी तुम्हाला काय बोललो होतो की एक एकरला टाका.
हां, टाका
एक एकरला किती बॅग टाकलेत?
तीन छोटी.
आणि एक छोटी
हा, अर्ध.
ॲग्रोबूस्ट
ॲग्रोबुस्टची, बरोबर काय?
हा हा,
रासायनिक काय टाकलंय का?
नाही सुपला.
टाकला.
ह्याच्याबरोबर काय टाकलंय का?
नाही.
काय टाकलं नाही, बरोबर आहे.
नाही. हो.
तर <clears throat> हा कांदा आपण उपटून तिकडून आणलाय, हा बघू शकता, दाखवा जरा पुढं.
हो, त्या वावरात येत
त्याची साईज
ही साईज बघा, ह्याचा कांदा बघा. अण्णा किती मोठी पात आहे, गुडघ्याला कांदा लागतोय.
आहे का? गुडघ्याला.
किती दिवसातला फरक आहे? पंधरा दिवसातला. किती?
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसातला. तुम्ही एवढे वर्ष, तुमचं वय किती आहे आता?
आता बघू शकता, शॉर्टकट घ्या.
वय माझं आता पासष्ट आहे.
पासष्ट वर्षात कधी तुम्हाला पंधरा दिवसात एवढा कांदा फुगला का?
नाही.
खरं सांगायचं.
नाही नाही नाही.
बर, दुसरी गोष्ट, न न टाकलेलं हे रान आहे, न टाकलेलं तुमच्याच हातात उपटान दाखवा.
हो.
किती दिवसाचा विषय हा?
पंधरा दिवसात.
काय वाटतंय तुम्हाला? काय ह्यात काय खोटं आहे का?
नाही. काय समोर समोर वावरातच आहे.
पाती बघा, बरोबर. पाती कशा आहे त्याच्या आणि साईज किती झाली आहे?
हे जे काय हे जे बघा साईज ही काय सुपारी.
मग किती तुम्हाला आपलं खत वापरत किती फरक पडू शकतोय
किती पडला, चौपट फरक आहे की.
आहे का?
हो.
तर car Debons Agro private limited, मी एरिया मॅनेजर राजेश पवार बोलत आहे. याच्या पाठीमागे दिलीप शिवदास भोजने यांचा पण दोन व्हिडिओ काढलेले आहेत, plantomeal, ग्रोशिल आणि ऍग्रो बूस्ट हे खत वापरल्यानंतर. तर एक एकरसाठी फक्त आपण तीन बॅगा दिल्या होत्या. तर हा कांद्याचा आता हार्वेस्टिंग झालेला आहे. तर आता कांदा कसा निघाला, काय निघाला, तुम्ही डायरेक्ट आता शेतकऱ्याचं तोंडून ऐका. इधर या अण्णा, या इकडून इकडून घे, इकडून घे. अरे चालू आहे, इकडून घे.
सात पुरत नाही.
शेतकरी अतिशय बिझी आहेत, माफ करा. नमस्कार, नाव सांगा,
नमस्कार. दिलीप शिवदास भोजने, पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा.
गाव, तालुका माण. बर, आपला हा तिसरा व्हिडिओ आहे, बरोबर का?
हो हो.
तर कांदे दाखवा बरं कसा निघालाय त्यातला. तर हे एक एकर मधले कांदे आहेत आणि अण्णांनी ग्रोसिल, plantomeal, ऍग्रो बूस्ट अशा तीन बॅग वापरल्या होत्या, बरोबर का?
हा तीन. हा
तर ही वापरल्यानंतर आपण एक एकरला वापरलं होतं. रान दाखवा जरा रान. हे बघा, हेच रान आहे. ह्या एकरला वापरलं होतं, पलीकडच्या अर्धा एकरला वापरलेलं नाही. दाखवा इकडं, आवाज घे जवळ जरा. तर ह्या प्रकारची साईज झालेली आहे. अण्णा, तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
बरं, ह्या एकरमध्ये किती कांदा निघत होता, किती कॅरेट निघायचा?
तीनशे निघत होतं.
तीनशे का कमी जास्त काय?
नाही, तीनशे तीनशे.
तीनशे.
हा.
आणि आपलं खत तुम्ही कांदा लावल्यानंतर दोन महिन्यांनी टाकलं का पहिल्यांदा टाकलंय का?
हो, दोन महिने. नाही, दोन महिने.
दोन महिन्यानं. मी तुम्हाला काय म्हणलं अण्णा, हे खत वापरा, रिझल्ट मिळाला, जास्त माल निघाला तर पैसे द्या, नाहीतर पैसे देऊ नका.
हो. नाही.
बोललो होतं का नाही?
हो हो.
अजून पैसे दिले आहे का?
नाही देणार.
आता देणार आहे का नाही? किती किती कॅरेट निघाली?
आता सातशे निघाले ते.
सातशे. कितीचा फरक पडला?
डबलीचा.
डबलीचा. तर दुसरा कांदा दाखवा तुमचा, त्याला वापरला नाही तो.
ए खाली बघ की, कांदा दाखव की. ह्याला वापरलं नाही, किती फरक आहे यात यात?
हा, ह्याला वापरला ना. डबलीचा फरक.
डबलीचा फरक आहे. तर हे होते दिलीप शिवदास भोजने आमच्या अण्णा, नेहमी कष्ट करत राहणार आहे. तर त्यांच्या कष्टाला मी शेजारी म्हणून यश देणार म्हणजे देणार. आता अण्णा तुम्ही उसाला वापरणार आहे ना खत?
हा, उसाला वापरणार हो.
नक्की का?
नक्की.
बरं, खताची क्वालिटी कशी आहे? म्हणजे खोटं बोलू नका, हाय खरं सांगायचं.
खोट्याची क्वालिटी नाही ना, खरं खरं आहे. खोटं कसं?
एक नंबर आहे का दोन नंबर आहे?
ए- एक नंबर, दोन नंबर कसं?
तर हे होते आमचे अण्णा, आणि अण्णाची अशीच भरभराटी प्रगती होत जावं हीच आमचे Debons Agro शुभेच्छा. धन्यवाद. म्हणतो.